Kolhapur महापालिकेचा अंबाई टँक हा जो जलतरण तलाव आहे तो मागच्या दोन वर्षापासून बंद आहे. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लिकेज आहे. त्याचं फिल्ट्रेशन युनिट जे आहे ते खराब झाले, त्यामुळं शेवाळलेलं पाणी त्या ठिकाणी होतं आणि तिथला जो डायव्हिंगचा टॉवर आहे तो पण ढासळायला लागला आहे. अशा पद्धतीची जी दुरवस्था आहे ती दूर करावी, तिथले लिकेज काढावेत आणि फिल्ट्रेशन युनिट जे आहे त्याची जी बजेटमध्ये ऑलरेडी पस्तीस लाखाची जी तरतूद आहे त्या पद्धतीनं फिल्ट्रेशन युनिट बसवावं ही मागणी घेऊन आज आम आदमी पार्टीच्या वतीनं आम्ही अतिरिक्त आयुक्तांना आज भेटलो. तशा पद्धतीचं निवेदन त्यांना दिलं आहे की लवकरात लवकर जे पाच ठिकाणी तुमच्या एक्सपर्ट्सनी पाच ठिकाणी लिकेज असल्याचं सांगितलं आहे ते लिकेज तुम्ही काढावं, फिल्ट्रेशन युनिटचं टेंडर लवकरात लवकर काढून ते कार्यान्वित करावं. उन्हाळा तोंडावर आहे, पुढच्या महिन्यापर्यंत सगळ्यांच्या परीक्षा पण संपतायत मुलांच्या, त्यामुळं नागरिकांना तसंच चिमुकल्यांना सुद्धा त्या टँकचा वापर व्हायला पाहिजे अशा पद्धतीची एक भूमिका घेऊन आज आम आदमी पार्टीच्या वतीनं अतिरिक्त आयुक्तांना आम्ही निवेदन दिलं.